नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर बी एन थोरात. आज आपण ब्रॉयलर कुक्कुटपालनातील पक्ष्यांना वेगवेगळ्या जीवाणूजन्य त्याचबरोबर विषाणूजन्य रोगांची लागण होते आणि या लागण झाल्यामुळे आपल्या पक्ष्यांची जी काही मरतूक असेल ही जास्त प्रमाणात होते. त्याचबरोबर कुक्कुटपालक धारकांना याचा संभाव्य काय होतं, याचा संभाव्य आर्थिक नुकसान जास्त होते. जी आपण हे जीवाणूजन्य त्याचबरोबर विषाणूजन्य रोगांची वेगवेगळी औषधे आपण आपल्या पक्ष्यांना देतो तिला आपण लस म्हणतो आणि ही करण्याची जी काही प्रोसेस आहे तिला लसीकरण म्हणतो. आणि लसीकरण पक्ष्यांमध्ये वेगवेगळ्या वयात वेगवेगळ्या रोगांना करणे ही एक पंचसूत्री कार्यक्रम किंवा एक अतिशय महत्त्वाची गुणकारी असा उपाय आपल्या कुक्कुटपालनामध्ये आहे. तर अशाच एका लसीकरणाबद्दल मी तुम्हाला आज माहिती देत आहे, ते म्हणजे Lasota लसीकरण. Lasota लसीकरण आपण राणीखेत किंवा त्यालाच आपण न्यू कॅस्टल डिसीज या नावाने ओळखलं जातं. पॅरामिक्सो व्हायरस या व्हायरसमुळे पक्ष्यांमध्ये दिसून येतो. की आता हा रोग झालाय हे आपण कसं ओळखणार आहात किंवा आपल्याला ओळखायला यावं यायला हवं की माझ्या पक्ष्यांना राणीखेत नावाचा डिसीज झालेला आहे. तर आपल्या पक्ष्यांमध्ये श्वास घ्यायला त्रास होतो, त्याचबरोबर त्यांची विष्ठा ही हिरव्या कलरची येते, त्याचबरोबर पक्ष्यांची मान वाकडी होते, त्यांना जे काही पंख असतील आणि त्यांचं जे काही पाय असेल यामध्ये पॅरालिसिस सारखा काय होतो किंवा पायाचा आणि पंखांचा पॅरालिसिस दिसून येतो. तर ही लक्षणे जर आपल्या पक्ष्यांमध्ये दिसून आले तर आपण असं समजून घ्यायचं की आपल्या पक्षाला राणीखेत नावाचा जो काही व्हायरल व्हायरल डिसीज आहे की त्याची लागण झालेली आहे. आता आपल्याला ही लस विकत घ्यायची आहे आणि ही विकत घेण्यासाठी आपल्या जवळपासच्या कुठल्याही मेडिकलमध्ये आपल्याला ही लस सहजपणे उपलब्ध होऊ शकते. तर ही लस घेताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहे, जसं की हे लस घेताना जे मेन वॅक्सिन आहे आणि त्याचबरोबर जे डायल्युटेड किंवा स्टराईल वॉटर त्याच्यासोबत मिळतं हे आपल्याला एक्सपायरी डेट चेक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर लसचं घेण्याचं ठिकाण आणि आपलं युनिट यामधलं डिस्टन्स हे जास्त आहे, मग एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी लसीची वाहतूक करत असताना तिचा कुठल्याही प्रकारे उष्णतेशी संपर्क येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर लस त्या ठिकाणाहून म्हणजे मेडिकलमधून ते आपल्या युनिटपर्यंत येताना दोन ते आठ डिग्री सेल्सिअस अशा थंड तापमानामध्येच काय करायची ती आणायची आहे की ज्याच्यासाठी आपल्याला बर्फाच्या लादीमध्ये ही लस आपल्या युनिटपर्यंत घेऊन यायची आहे. चला तर मग आपल्या युनिटमध्ये आपण ही लस आणलेली आहे आणि आता आपल्याला पाहायचंय ती देण्याची मात्रा. तर ही आपण दोन मात्रेतून किंवा दोन पद्धतीने देऊ शकतो. तर ही लस देताना दोन मात्रेमध्ये किंवा दोन पद्धतीने आपण आपल्या पक्षाला देऊ शकतो. पहिली मात्रा अशी आहे की पाच ते सात वयोगटातील आपले पक्षी असल्यानंतर आपण या पक्ष्यांना ही Lasota vaccine डोळ्यातून किंवा नाकातून प्रत्येकी एक थेंब अशा प्रकारे जर दिली तर ती अतिशय प्रभावी ठरते. आणि दुसरी आहे की जी पाण्याच्या माध्यमातून आपण आपल्या पक्ष्यांना देतो. पाण्याच्या माध्यमातून देत असताना ही एकवीस ते पंचवीस दिवस साचे जे काही आपले किंवा वयोगटातील पक्षी असतील त्यांना दिली जाते. पक्षी या वयोगटात मोठे झालेले असतात आणि ते बूस्टर डोसच्या माध्यमातून आपण ही लस पाण्यातून देतो. आता हा बूस्टर डोस देत असताना किंवा पाण्यातून लस देताना आपल्याला अशा प्रकारे काळजी घ्यायची आहे की जसं की आपले पक्षी ही लस देण्याच्या अगोदर एक ते दोन तास पूर्णपणे तहानलेले असावे, जेणेकरून आपण हे आपलं लस मिश्रित पाणी आपल्या पक्ष्यांना दिल्यानंतर अवघ्या एखाद्या तासामध्ये हे पूर्णपणे पाणी पक्षी पितील आणि असं झालं तर आपली लस दिलेली जास्त प्रभावी ठरेल. त्याचबरोबर आपण ही लस देताना फक्त निरोगी पक्ष्यांना लसीकरण करायचं आहे. आपल्या युनिटमध्ये काही कारणास्तव जर एखादा पक्षी अनावधानाने आजारी असेल तर या पक्षाला वेळीच आपण आयसोलेट करायचं आहे. पूर्णपणे बरा झाल्यानंतरच त्याचं लसीकरण करायचं आहे. लस दिल्यानंतर किंवा लसीकरण झाल्यानंतर लसीसाठी जी काही उपकरणं वापरलेली आहेत त्याचं व्यवस्थित विल्हेवाट लावायची आहे. जसं की सिरिंज असेल, वेगळा ड्रॉप असेल, हे आपल्याला काय करायचं आहे, फेकून द्यायचं आहे किंवा ते जाळून टाकायचं आहे. त्यानंतर लस दिल्यानंतर पक्ष्यांना ताण येतो आणि हा पक्ष्यांचा ताण आपल्याला कमी करायचा आहे. त्यासाठी आपण तीन दिवस अगोदर आणि तीन दिवस नंतर प्रत्येकी एक एक दिवस दिवसाला आपल्याला मल्टीव्हिटॅमिनचे डोस द्यायचे आहे. तर या मल्टीव्हिटॅमिनमध्ये त्याचबरोबर जीवनसत्व ज द्यायचं आहे की ज्यामध्ये व्हिटॅमिन ई असेल, व्हिटॅमिन डी असेल, व्हिटॅमिन के असेल, अशा इन्क्लुडेड आपल्याला मेडिसिन किंवा मल्टीव्हिटॅमिन आपण आपल्या पक्ष्यांना देऊन आपल्या पक्ष्यांचा वॅक्सिनेशनमुळे किंवा लसीकरणामुळे जो ताण तयार झालेला आहे तो कमी करू शकतो. आता आपल्या ह्या ब्रॉयलर पक्ष्यांचं लसीकरण झालेलं आहे. तर हे लसीकरण झाल्यानंतर आपण आपल्या पक्ष्यांना मुबलक प्रमाणात स्वच्छ आणि थंड पाणी द्यायचं आहे की जेणेकरून त्यांची जी काही रिक्वायरमेंट आहे ती व्यवस्थितरित्या पुरेशी होईल. त्यानंतर हे लसीकरण झाल्यानंतर आपल्याला आजूबाजूचा प्रिमायसेस आणि जी लसीकरणासाठी आपण इक्विपमेंट्स वापरलेले आहे त्यांचं निर्जंतुकीकरण फिनॉल किंवा लायझॉलच्या साहाय्याने करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी व्यवस्थित आपण आपल्या ब्रॉयलर पक्ष्यांचं संगोपन केलं आणि वेळीच लसीकरण केलं तर आपला जे काही हा प्लांट आहे त्याच्यातील पक्ष्यांचं जी मरतुकीचं प्रमाण आहे हे आपण कंट्रोल करू शकतो किंवा थांबवू शकतो. त्याचबरोबर पक्ष्यांची रोगप्रतिकार क्षमता वाढ वाढवली जाते किंवा वाढ वाढते. आणि राहता राहिला प्रश्न तो म्हणजे या प्लांटपासून जे संभाव्य आर्थिक नुकसान लस न दिल्यामुळे झालं असतं तर ते आपण टाळून आपल्याला ह्या प्लांटपासून फायदा मिळतो.